नमस्कार, आपला आजचा विषय आहे सामान्य माणसाला दिलासा मिळणार, बँकांच्या कमाईला ग्रहण लागणार, डेबिट कार्ड आणि मिनिमम बॅलन्सबाबत आर बी आयच्या सक्त सूचना बँकांना. आता याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. तर बँकांच्या कमाईला आर बी आयचे कसे ग्रहण लागलेले आहे? रिझर्व्ह Bank ऑफ इंडिया आता देशातील बँकांच्या मनमानी कारभाराला लगाम लावण्यासाठी सज्ज आहे. रिझर्व्ह बँकेने आता बँकांना काही ग्राहक सेवांसाठी शुल्क कमी करण्यास सांगितले आहे, ज्याचा ग्राहकांना फायदा होऊ शकेल. कधी डेबिट कार्ड शुल्क, कधी किमान शुल्क न ठेवल्याबद्दल दंड, तर कधी कर्जाची प्रोसेसिंग फी. तुमच्या Bank अकाउंटमधून दर महिन्याला किंवा दरवर्षी किती प्रकारचे शुल्क कापले जातात याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? या सेवा शुल्कातून बँका दरवर्षी अब्जावधी रुपये कमवतात. पण आता ग्राहकांसाठी एक मोठी बातमी आहे. रिझर्व्ह बँकेचे बँकांना नवीन आदेश आहेत. रिझर्व्ह Bank ऑफ इंडियाने अलीकडेच बँकांना ग्राहकोपयोगी उत्पादनावरील सेवा शुल्क कमी करण्याचे निर्देश दिले आहेत. ब्लूमबर्गच्या वृत्तानुसार आर बी आयने बँकांना डेबिट कार्ड शुल्क, किमान शिल्लक उल्लंघन आणि विलंब पेमेंट शुल्क यासारखे शुल्क कमी करण्यास सांगितले आहे. अहवालानुसार या निर्णयामुळे बँकांच्या अब्जावधी डॉलर्सच्या महसुलावर परिणाम होऊ शकतो, जो ज्यांना शुल्कातून मिळतो. या प्रकरणाची माहिती असलेल्या लोकांनी म्हटले की आर बी आयने अलीकडच्याच आठवड्यात बँकांना डेबिट कार्ड किमान शिल्लक उल्लंघन आणि उशिरा देयके यासारख्या सेवा शुल्कात कपात करण्यास सांगितले आहे. आता आर बी आयने निर्णय कोणत्या बँकांवर सोपवला आहे? मात्र मध्यवर्ती बँकेने कोणताही विशिष्ट कालावधी निश्चित केलेला नाही. त्यामुळे कोणत्या सेवांवरील शुल्क किती कमी करायचे हे आता बँकांवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षात भारतीय बँकांनी वैयक्तिक कर्जे, कार कर्जे आणि लहान व्यावसायिकांना कर्जे यासह किरकोळ कर्ज देण्यावर लक्ष केंद्रित केले आहे, जे बँकांसाठी उत्पन्नाचा एक मुख्य स्रोत बनले आहे. पण ग्राहकांवर आकारल्या जाणाऱ्या शुल्काने देखील आर बी आयचे लक्ष वेधलेले आहे. या सेवा शुल्कांचा सर्वाधिक फटका गरीब आणि कमी उत्पन्न असलेल्या ग्राहकांना बसतो. म्हणूनच रिझर्व्ह Bank ऑफ इंडिया बँकांना धोरणामध्ये पारदर्शकता आणण्याची आणि शुल्क संरचनांमध्ये संतुलन आणण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून सामान्य ग्राहकांवर अतिरिक्त शुल्काचा भार पडू नये. आता कोणकोणते शुल्क कमी होण्याची शक्यता आहे? इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजेच I B A देखील बँकांशी या मुद्द्यावर चर्चा करत असून शंभरहून अधिक किरकोळ उत्पादनावर आकारले जाणारे शुल्क आर बी आयच्या कक्षेत येऊ शकते, असे अहवालात पुढे म्हटले आहे. यामध्ये प्रक्रिया शुल्क, डेबिट कार्ड शुल्क आणि किमान शुल्क दंड यांचा समावेश असून बँकांनी आर बी आयचा हा निर्णय स्वीकारला तर ग्राहकांना भविष्यात दिलासा मिळू शकेल आणि आता प्रत्येक लहान मोठ्या सोयीसाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत. धन्यवाद.